प्रभाग क्रमांक चार मध्ये शास्त्रीनगर येथे दोन चुरमुऱ्याच्या फॅक्टऱ्या आहेत. तिथं नागरिक आमच्याकडे निवेदन घेऊन आले असता आम्ही पा स्पॉटवर पाहणी करण्यासाठी गेलो. तिथं बघितलं असता दोन चुरमुऱ्याच्या भट्ट्या आहेत. एक लटुरे आणि दुसरे सय्यद असं काहीतरी नाव आहे. दोघांच्या फॅक्टऱ्या आहेत. त्यामध्ये आम्ही प्रत्यक्ष पाहणी करत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की बाबा या चुरमुऱ्याच्या भट्ट्यामुळं तिथे जे स्थानिक नागरिक आहेत, त्यांचे लहान लहान मुलं आहेत, त्यांना या त्यांच्या धुरा धुरामुळं आणि त्यांच्या काजळीमुळं या लोकांचं जे वास्तव्य आहे ते धोक्यात आलेलं आहे. त्यांच्या लहान मुलांना फुफ्फुसाचे आजार झालेले आम्ही प्रत्यक्ष पाहिलेले आहेत. आणि त्यामध्ये जे आपले झाडं आहेत त्या काजळीमुळं हि झाडांचा हिरवा कलर हा काळा झालेला आहे आणि तिथले लोक हे रोज मोलमजुरी करून खाणारे आहेत. त्यांच्या घरावर पत्रे आहेत, ती पत्र्याची अवस्था त्या काजळीमुळं सुराखं पडून गंजलेली आहेत. हे आम्ही प्रत्यक्ष मी आणि आमचे सहकारी नगरसेवक प्रत्यक्ष पाहिलेले आहेत. या घटनास्थळी आम्ही पाहणी केल्यानंतर आमचे महापालिकेचे सहाय्यक आयुक्त श्री त्र्यंबक कांबळे साहेब यांना आम्ही आमच्या स्थानिक नागरिकांच्या वतीनं आम्ही नगरसेवक सोबत जाऊन त्यांना निवेदन केलं दिलं होतं. त्या निवेदनाच्या आधारे त्यांनी आमचे झोनल अधिकारी समाधान सूर्यवंशी यांना प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा करण्यासाठी पाठवलं होतं आणि त्या पंचनाम्यानुसार त्यांनी आदेशित केलं होतं की लवकरात लवकर या चुरमुरे भट्ट्या तुम्ही बंद करायला सांगा आणि त्यांना तशा प्रकारच्या या दोन्ही मालकांना नोटिसाही प्रदान केलेल्या आहेत. आणि महापालिका अधिनियमाच्या तरतुदीनुसार लोकवस्तीमध्ये चुरमुरे भट्टी असेल, वीट भट्ट्या असतील, लाकडी सॉमिल असतील, याचा कुठंही तिथं लोकवस्तीमध्ये त्यांना धंदा करण्याचा किंवा काम करण्याचा कुठंही उल्लेख दिसून येत नाही. त्यामुळं आम्ही स्थानिक नगरसेवक या अधिकाराने या चुरमुरे भट्ट्याचा आमच्या प्रभागात विरोध करत आहोत. तिथल्या स्थानिक नागरिकांचा त्रास आम्हाला बघवत नाही, तिथल्या लहान लहान मुलांचा त्रास बघवत नाही. आणि जर या मालकांनी या चुरमुरे भट्ट्या बंद नाही केल्या तर यापुढे आम्ही त्यांच्या विरोधात उपोषणालाही बसण्याचा आम्ही या ठिकाणी इशारा देत.
सर, आपली लातूरच्या पूर्व भागामध्ये चुरमुऱ्याची फॅक्टरी आहे आणि स्थानिक नागरिकांची अशी तक्रार आहे की इथं प्रदूषणाचा फार त्रास होतो.
हां,
यावर काय सांगाल सर आपण मालक म्हणून?
मी सगळे प्रदूषणाचे नियम पाळतो आणि माझ्या कारखान्यामध्ये कोणत्याही प्रकारचं असं प्रदूषण होत नाही.
पण इथे जर स्थानिक नगरसेवक सांगतात की तुम्ही स्वच्छतेचंही पालन करत नाही.
स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आम्ही जागरूक आहोत आणि जास्तीत जास्त स्वच्छतेचं आम्ही पालन करू.